Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
वन परिमंडळ साल्हेर अंतर्गत गुजरात बाउंड्रीवर असलेला अनधिकृत वन विभागाच्या परशुराम चेक नाका असून त्या ठिकाणी कर्तव्यावर असलेले वन कर्मचारी राजेंद्र काळू साळुंखे यांना संकटाचा सामना करून त्या ठिकाणी ऊन, वारा, पाऊस अशा परिस्थितीत आपले कर्तव्य बजवावे लागत आहे. वन विभागाकडून त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना कोणत्याही सुखसुविधा पुरवल्या गेल्या नसल्याचा आरोप वन कर्मचारी राजेंद्र साळुंखे यांनी केलाय. तसेच त्यांनी सांगितलंय की कर्तव्य बजावत असताना विभागाकडून सुखसोयी पुरवल्या गेल्या नसल्याने माझ्या जीवितास कधीही धोका पोहोचू शकतो. या संदर्भात वरिष्ठ अधिकारी सहाणे हे जाणून बुजून त्रास देतात. या संदर्भात देखील वरिष्ठ अधिकारी वावरे, तनपुरे यांना वारंवार सूचित करून देखील ते दखल घेत नाही. तसेच कर्तव्य बजावत असताना त्या ठिकाणी केबिन, वाहन थांबवण्यासाठी दांडा अशा कोणत्याही उपाययोजना नसून आणि हा परशुराम चेकनाका हा अनधिकृत असून तो अधिकृत करून आणि उपाययोजना करून चालू करावा. तसे न केल्यास माझ्या जीवितास कमी जास्त झाल्यास त्याला सर्वस्वी वरिष्ठ अधिकारी जबाबदार राहतील, असा आरोप कर्मचारी राजेंद्र साळुंखे यांनी केलाय. त्याच ठिकाणी गुजरात राज्याचा चेकनाका असून त्या ठिकाणी सर्व सुखसुविधा गुजरात सरकारने कर्मचाऱ्यांना पुरवले, परंतु महाराष्ट्र शासन आणि वरिष्ठ अधिकारी यांच्या दिरंगाईमुळेच या ठिकाणी सुखसोयींचा अभाव असल्याचं साळुंखे यांनी सांगितलंय. या संदर्भात महाराष्ट्र क्रांती न्यूजने आर एफ ओ सहाणे यांना ऑनलाईनवरून विचारणा केली असता त्यांनी सांगितलंय की लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या अगोदर अधिकृत चेक नाकासाठी व त्या ठिकाणी उपाययोजनेसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव पाठवला गेलाय, परंतु तो अद्याप आला नसून लवकरच मंजूर होऊन जाईल. तसेच त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी उभे राहूनच तात्पुरत्या स्वरूपात ड्युटी करावी असं देखील त्यांनी सांगितलंय. म्हणून एक प्रकारे सर्व परिस्थिती बघता या वन कर्मचाऱ्यांचा वनवास थांबणार तरी कधी आणि वन विभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी दखल घेणार तरी कधी, हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
मी राजेंद्र काळू साळुंके, परशुराम नाका, वनपरिमंडळ साल्हेर इथं कामाला आहे. वन विभागाचा नाका आहे. मात्र शूटिंगमध्ये मागे गुजरात राज्याचा अधिकृत नाका कसा असतो, ते कर्मचारी कसे असतात, तीन तीन लोकांची शिफ्ट असते. आताही तिथं चार लोक आहेत. चौकी एकदम पॅक सिमेंट कॉन्क्रीटमध्ये, राहायला दांडा वगैरे उभं राहायला पाण्यात त्यांची गैरसोय नाही. मात्र महाराष्ट्र शासनाचा अधिकृत नाकाच नाहीये. मला डांबरवर उभं राहून उभं राहून ड्युटी करावी लागते आहे. भरमसाठ पाणी असतो. उन्हाळ्याच्या उन्हात आमचे आर्य साने साहेब म्हणतात की एखाद्या झाडाखाली उभं राहून ड्युटी करा. बरं, पाणी पावसाचा झाडाखाली राहून भिजणार नाही का? रेनकोट आहे, मी माझ्या पैशाचा रेनकोट घेतलेला आहे. त्यांनी मला सुखसुविधा कुठल्याही उपलब्ध करून दिलेल्या नाही आहेत आणि अधिकृतच नाका नाही आहे. त्यांनी नाकाचं काम करावं, नाका बांधून द्यावं, दांडा रोळावा, दांडा पाहिजे. नाका म्हणजे काय? हा पोरखेळ आहे का? हं? जा नाक्यावर ड्युटी करा, पण इथं नाका नाही ना. मी राहायचं कुठे, उभं राहायचं कुठे? म्हणजे जाणून बुजून मला माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट व्हावं, पाण्यात सतत चोवीस घंटे उभं राहिल्यामुळे जर माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तर आर एफ ओ सानेंना हा दुसरा व्हिडिओ आहे. आणि जवळजवळ मी याच्या मागे पाच पन्नास मॅसेज वरिष्ठ वावरे साहेब, तनपुरे साहेब हे माझे आता व्हिडिओ बी बघत नाही आणि माझ्या तक्रारींकडे दुर्लक्ष करतात. मला ब्लॉक लिस्टमध्ये टाकलेले वरिष्ठांनी. समजा माझ्या जीवाचं कमी जास्तीचं काही झालं तर मी तक्रार करायची कोणाकडे? हा, जर इथं महाराष्ट्र शासनाचा अधिकृत नाकाच नाहीये, चौकीच नाहीये, तर मी कसा ड्युटी करू? हा? मुद्दाम महड परिमंडळातून मला इकडे पाठवण्याचं कारण म्हणजे चिरई, वगाणे, राहुळ, वडेखुर्द, अंबासन, मळगाव या रोपवनांच्या निंदण्या न करता पैसे काढून घेतले, अनुदान हडप केलं पंचवीस ते तीस लाख रुपये सागर पाटील, रेणुका आहिरे, आहिरे के एम आणि सोनवणे मेजर त्यांनी ते पैसे हडप केल्यामुळे माझ्या गावाच्या लोकांनी मला ती गोष्ट लक्षात आणून दिली की तू काय करतो, तू गावाचा राहून एवढे तीस लाख रुपये खाऊ दिले का लोकांना? त्याचा विरोध कुठेतरी लोकांनी केला आणि त्याचा बळी मला साने साहेबांनी इथं नाक्यावर टाकलं. मी नाक्यावर नाराज नाही, मला काम कुठेही करायचे, मला सव्वीस दिवस कुठेही भरायचे, पण अधिकृत नाका पाहिजे, चौकी पाहिजे. चौकी न बांधल्यास आणि जर माझ्या जीवाला कमी जास्त काही झालं पाण्यात उभं राहिल्यामुळे किंवा रस्त्यातून प्रवास केल्यामुळे ऍक्सिडेंट झाला तर साने साहेबावर आणि त्या चौघांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. हा माझा दुसरा व्हिडिओ आहे. मी देवेंद्र भाऊंना आव्हान करतो की प्रशासन आहे की नाही, कायदा आहे का नाही महाराष्ट्रात? हा गुजरातचा नाका कसा, इथं वन विभाग आहे का नाही? हा? का मारायचं म्हणजे मारायचंय त्या माणसाला? हा निष्पाप कार्य करणारा माणूस आहे मी. तीस वर्ष झाले मला खात्यात, तीस ते बत्तीस वर्ष, एक रुपयाचा डाग नाही लागू दिला. अशा हरामखोरांच्या लोकांच्या तीस तीस लाख रुपये फुकटाचे खाऊ दिले. हा, त्यांची पाठराखण करणार आहे का महाराष्ट्र शासन? त्यांना निलंबित केलं पाहिजे. हा, मला हा सोपा वैताग नाही आहे, एखाद दिवशी माझा मृत्यू होईल.
ताबडतोब यांनी नाकाचा काम चालू करावं, नाका बांधून द्यावं, रीतसर दांडा ओपन करून द्यावा आणि मग माझ्यावर हे करावं. तोपर्यंत मी कुठलाही बांधील नाही, मी केव्हाही येत जाईल, इथं नाकाच नाहीये, पाण्यात उभं राहून मी मरू का? तर मुख्यमंत्र्यांना, वनमंत्र्यांना आणि संबंधित सगळ्या मंत्र्यांना आव्हान करतो की त्यांनी तात्काळ हा अनधिकृत नाका इथं बंद करावा आणि चालूच करायचा असेल तर शासन नियमानुसार इथं चौकी उभी करावी, अन्यथा माझ्या जीवाला जर कमी जास्त झालं तर आर एफ ओ आणि वैद्य चारी लोकांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचा मी सर्व राजकीय संघटनेना व माझ्या नातेवाईकांना संमती देत आहे. माझ्या जीवाला काही होऊ शकतं, केव्हाही. एवढा वैताग आहे. इथून घरी गेलो की तिथं लगेच सागर पाटील म्हणता हा माणूस इथं कसं काय, माझा पन्नास लाख रुपयाचा बंगला आहे, हा तो विकून मी कुठे देशोधडीला लागू का याच्यासाठी? हा फोटो काढून घेतो नामपूरला का बरं? मग नामपूरला नोकर, माझी बायको आहे, माझी मुलं आहेत, माझं घरदार आहे, मी नामपूरचा रहिवासी आहे, मग याच्याकरता का घरदार सोडू का मी? ताबडतोब त्या सागर पाटीलचा बंदोबस्त सानेंनी करावा, अथवा माझ्या जीवनाचं काही जर बरं वाईट झालं तर साने यांच्यावरच मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची तजवीज मी ठेवत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.